आता सविस्तर बातम्या. बदलापूर घटनेच्या व हर्सुल सावंगी घटनेच्या निषेधार्थ शिवसेना पक्ष ठाकरे गटाच्या वतीने Maharashtra सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन क्रांती चौक परिसरात शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, माजी महापौर नंदकुमार घोडेले यांच्या प्रमुख उपस्थितीत तसे महानगर प्रमुख राजू वैद्य यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. भगिनीवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. माता भगिनीचं संरक्षण न करणाऱ्या Maharashtra सरकारचा, माता भगिनीचं संरक्षण न करणाऱ्या Maharashtra सरकारचा, या फडणवीसचं करायचं काय?
गृहमंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, Maharashtra सरकार, Maharashtra शासन.
भगिनीवर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
बदलापूर जे ठाण्याजवळ आहे त्या बदलापूरमध्ये आदर्श शिक्षण संस्था आहे. त्या आदर्श शिक्षण संस्था ही भारतीय जनता पार्टी आणि संघाची आहे आणि इतकं असताना सुद्धा त्या ठिकाणी शिस्त काहीच नाही आहे. दोन त्या ठिकाणी अत्याचार झाला, पण ज्यांनी केला तो कॉन्ट्रॅक्ट लेबर होता. कॉन्ट्रॅक्टर जो लेबर होता त्या कॉन्ट्रॅक्टरशी सुद्धा पूर्णपणे Maharashtra तले त्याचे कॉन्ट्रॅक्ट सुद्धा केले पाहिजे. जर असं असेल तर योग्य नाही आहे. आणि हे जे गृहमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या कक्षेत चाललं, त्यांनी त्या ठिकाणी काहीच केलं नाही. त्यांना त्या ठिकाणी मी सांगतो की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हे संस्था बंद केली पाहिजे. या या मुलीवर जे काही अत्याचार केला त्याला फाशी दिली पाहिजे, फाशी दिली पाहिजे.
बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि आपल्या इथे जटवाडा हर्सुल या ठिकाणी झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी हे शिवसेनेच्या वतीनं आंदोलन होत आहे. बदलापूर आणि हर्सुल सांगवी जटवाडा येथील घटना, या दोन्हीही घटना Maharashtra ला काळीमा फासणाऱ्या आहेत. आपले गृहमंत्री अतिशय निष्क्रिय असल्यामुळे अशा घटना वारंवार होत आहेत. राजकारण करणं, पक्ष फोडणं, सत्ता स्थापन करणं एवढ्यावरच या लोकांचं लक्ष असून Maharashtra तली कुठलीही महिला सुरक्षित नाही, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत.
खरं तर या सरकारने मतदानाच्या साठी यांना मतदान लागतंय म्हणून लाडकी बहीण योजना दीड हजार रुपये खात्यात टाकण्याचं हे केलेलं आहे, पण यांना लाजा वाटायला पाहिजे. एकीकडे लाडकी बहीण म्हणताय आणि या Maharashtra त छोट्या छोट्या मुलीवर अत्याचार होतोय, मारून टाकण्यात येत आहे, बलात्कार होतोय. संरक्षण द्यायला पाहिजे. कशाला लागते पैसे? यांनी संरक्षण द्या, नाही तर यांनी यांचा जाहीर यांनी राजीनामा दिला पाहिजे.
सर्व सामाजिक जनता देखील सहभागी झालेली आहे. आपण जर मागं पाहिलं सर्व गृहिणी आहेत, या राजकीय पक्षाशी संबंधित नाहीयेत, कारण या पहिल्यांदा काही चेहरे असे आहेत की पहिल्यांदा आम्हाला दिसत आहेत या ठिकाणी.
यांनी बांगड्या भरून यांनी खरं म्हणणं यांना बांगड्या घालून साडी घालून यांना नाचवलं पाहिजे. हे लाडके
तर या महिला सुद्धा जो काही जमा आहे तो जमा केलेला आहे.
या नराधमाला जोपर्यंत नराधमाला जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही शिवसेनेच्या वतीनं या सरकारचा जाहीर निषेध करतो.
महिलांनी आपल्या भावना ज्या आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. महिलांची जर आपण समस्या ऐकली तर त्यांची संतप्त भावना आहे.
आम्हाला पैसे नको, आम्हाला आहे महिला संरक्षणाचा कायदा अंमलात असून तो अंमलात आणत नाहीये. म्हणून पोलीस प्रशासनात सुद्धा माझा एक विनंती आहे की महिला मुली कशा सुरक्षित राहतील त्यांनी याच्याकडे बघितलं पाहिजे. सध्या महिला आणि मुलीमध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे. हे आमचे लेकरं बाळ या सर्व नोकरीला जात आहेत. आम्ही काय करायचं जर या सरकारचं होत नसेल?